तुम्हाला पाहूनच वाटत असेल की हे लाडू दिसतानाच अगदी मऊसूद दिसतात. तर हे जे लाडू आहेत अगदी पेढ्यासारखे दिसतात, पण चवीलासुद्धा अगदी छान खमंगही लागतात आणि अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे लाडू तयार होतात. आपण भरपूर वेगवेगळ्या जिन्सांपासून लाडू बनवतो, पण हा जो लाडू आहे अगदी वेगळ्या पद्धतीचा आणि छान टिप्स मी दिलेले आहेत या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्हाला जर करायचे असतील तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि अगदी असेच लाडू तयार करा. आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना जर हे करून ठेवले तर अगदी लवकरच तुमचे संपतील हे लाडू, तर याच्यात काही वादच नाही. तर तुम्हाला आता हे जे लाडू आहे एक मी तुम्हाला फोडून दाखवते बघा, अगदी हलक्या हाताने ह्याचे दोन भाग होतात आणि तोंडात सुद्धा टाकलं की लगेच विरघळले जातात. अगदी वयस्कर मंडळीसुद्धा सहज खाऊ शकतील असा हा आपला लाडू तयार होतो.
तर मी घेतलेला आहे डाळवं. तर फुटाण्याची डाळ म्हणतं कुणी, डाळवं म्हणतं, डाळ्या म्हणतं. तर मी ह्या ग्लासाच्या मापाने तीन ग्लास डाळवं घेतलेलं आहे. तर हे डाळवं जे आहे ते मुळातच फुटाणे भाजलेले असतात खमंग अगोदरच, ते त्यामुळे आपले लाडू पण अगदी छान खमंग होतात. आता याचे आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पहिल्यांदा वेलदोडे पूड आणि साखर एकत्र करून त फिरवलेली होती. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता हे डाळवं टाकून त्याचं पीठ तयार करून घेणार आहे. तर अगदी बारीक पीठ करून मी चाळून घेतलेलं आहे. तर तीन ग्लास डाळव्याचं चार ग्लास पीठ भरलेलं आहे, हे बघू शकताय अगदी बारीक असं मी पीठ दळलेलं आहे. तर आता आपल्याला हे छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर मी गॅसवर एक मोठी जाड कढई ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला सहज छान असं पीठ भाजता येईल. एक वाटी मी पहिल्यांदा साजूक तूप घेतलेलं आहे, त्यातला अर्धी वाटी मी तूप त्या कढईत टाकले आणि आता हे पीठ सगळं त्यामध्ये घालून घेते. आता गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, पूर्ण पीठ भाजेपर्यंत गॅस वाढवायचा अजिबात नाही आणि सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे सतत भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर हे पीठ. जर गॅस सोडला, कढई जर सोडली तर कर करपण्याची शक्यता असते ही पीठ, त्यामुळे सतत हलवत राहा. तर अर्धी वाटी आपण पहिल्यांदा तूप घातलेलं आहे. तर आता अर्धी अर्धी वाटी करून आपण हे पीठ छान भाजून घ्यायचं आहे. त्यातल्या गुठळ्या मोडत मोडत हे पीठ भाजायचं आहे. तर आपल्याला पूर्ण पीठ भाजताना अडीच वाटी तूप लागणार आहे. तर आता राहिलेली अर्धी वाटी मी हे तूप त्यामध्ये घालते.
तर अडीच वाटी तूप आपण वापरणार आहोत, त्यातलं एक वाटी तूप आपण त्यामध्ये घातलं आहे. तर अगदी छान असं बारीक गॅसवर आपण हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं पीठ हे छान पातळ दिसत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला तूप घालायचं बंद करायचं आहे. तर आता एक वाटी पूर्ण तूप झालेलं आहे. दुसरी वाटी मी भरून घेतलेली आहे, त्यातलं अर्धी वाटी मी परत तूप त्यामध्ये घातलं आहे. तर असंच करून छान गुठळ्या मोडत मोडत पीठ भाजून घ्यायचं आहे. हलकासा रंग त्यात बदलायला लागलेला आहे. खमंग छान असा वास सुटायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. रंगसुद्धा तुम्ही पहा कसा बदलला आहे. बेसन पिठाच्या लाडूपेक्षाही हे लाडू खूप सुंदर लागतात. आता अर्धी वाटी मी राहिलेलं तूप पुन्हा त्यामध्ये टाकलं आहे, म्हणजे पूर्ण दोन वाट्या तूप आपण त्यामध्ये घातलेलं आहे. आता अर्धी वाटी पुन्हा तूप घ्यायचं आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे. अर्ध्या वाटीतलं थोडंसं तूप मी त्यामध्ये घातलं आहे. शेवटची अर्धी वाटी थोडं थोडंच तूप घालायचं आहे. जेव्हा हे मिश्रण चांगलं पातळ दिसायला लागेल तेव्हा तूप घालायचं बंद करायचं आहे, पण पूर्ण अडीच वाटी आपल्याला तूप हे नक्की लागतंच. तूप जर जास्त झालं तर लाडू वळायला आपल्याला जड जातं, म्हणून थोडं थोडं तूप घालायचं आहे. आता रंगसुद्धा छान बदललेला आहे, वासही खूप सुंदर खमंग सुटलेला आहे. सतत हलवत राहायचं आहे. आता राहिलेलं सगळंच तूप मी त्यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे पूर्ण पीठ भाजण्यासाठी आपल्याला अडीच वाटी तूप लागलेलं आहे. तर असंच हलवत राहायचं आहे. तर आता आपलं पीठ पूर्ण भाजून तयार झालेलं आहे. बघा तुम्ही, रंगही छान बदललेला आहे.
आता एका पसरट परातीमध्ये मी हे पीठ काढून घेते. कढईत जर ठेवलं तर अजून रंग बदलेल आणि आपल्याला हे मिश्रण लाडूचं जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड करायचं आहे. दोन ते तीन तास आपल्याला असंच हलवत ठेवायचं आहे, मधून मधून हलवत राहायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही किती पातळ हे पीठ झालेलं आहे. गुठळ्या अजिबात कुठेही ठ राहिलेल्या नाहीत आणि एकसारखं पीठ आपलं भाजलेलं आहे. तर आता तीन ते चार तासांनी बघा तुम्ही आता हे पीठ अगदी घट्ट झालेलं आहे. तर आता हातानेच हे छान असं मऊ करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी आता एक चमचा वेलदोडे पूड घालते. मी साखरेमध्ये वाटल्यामुळे मी एक चमचा घालते. तुम्ही जर नुसतं वेलदोडे पूड घालणार असाल तर पाव चमचा घाला. आता पिठी साखर आपल्याला घालायची. त्याच ग्लासाच्या मापाने मी दीड ग्लास पिठी साखर घालते. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजूनही थोडीशी वाढवू शकता पिठी साखर. आणि तुम्हाला जर यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तेही तुम्ही घालू शकताय. आता अर्धी अर्धा ग्लास मी पिठी साखर घालते, म्हणजे पूर्ण मी दीड ग्लास पिठी साखर त्यामध्ये घातलेली आहे. पण मला अगदी पेढ्यासारखे मऊ लाडू बनवायचे आहेत म्हणून मी त्यामध्ये अगदी काहीही दुसरं घालणार नाही आहे. अगदी मऊ असा लाडू मला बनवायचा आहे. तर आता हातानेच आपण छान असं मळून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, आपण जसं पीठ मळतो तसंच मी मऊ असं मळून घेतलेलं आहे पीठ हाताने. आपल्या हाताच्या उष्णतेमुळे हे पीठ पुन्हा सैल होतं आहे. बघा अगदी एकसारखं मऊ असं पीठ तयार झालेलं आहे. आपल्याला आता जेवढा मापाचा लाडू लहान मोठा कसा करायचा असेल तेवढं हातात मिश्रण घेऊन लाडू दोन्ही हाताने हलक्या हाताने वळायचेत लाडू. तर बघू शकताय तुम्ही, मी मध्यम आकाराचे लाडू बनवलेले आहेत, बनवते. आता त्याला एक बदामाचं काप लावते. तुम्ही मनुके लावू शकता, काजू लावू शकता. अजून एक लाडू आपण बनवूया.
तर हे लाडू अत्यंत छान टेस्टी लागतात, एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले मला कमेंट करून पण नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. म्हणजे असेच व्हिडिओ जेव्हा येतील तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझे व्हिडिओ बघायला मिळतील. तर आता अशाच प्रकारे आपण सगळे लाडू तयार करून घेऊयात. पहा, छान रंग आलेला आहे त्याला. सध्या लाडू वळल्यानंतर थोडेसे बसतील, कारण तूप आपल्या हातामुळे तूप थोडंसं अजून मेल्ट होऊन पीठ सैल होतं. पण एक दिवस हवेशीर फॅनखाली ठेवल्यानंतर पुन्हा एकदा हाताने गोल करून घ्या. अगदी छान गोल असा लाडू आपला तयार होईल. बघा तुम्ही आपला हा लाडू तयार कसा झालेला आहे. तर सगळे लाडू माझे तयार झालेले आहेत. एवढ्या पिठामध्ये तीस लाडू माझे झालेत.